अमृतसरजवळच्या जेठुवाल गावात रात्री पाकिस्तानी रॉकेट पडलं. भारतीय सैन्यानं रॉकेटचे अवशेष ताब्यात घातले. आंतरराष्ट्रीय सीमेरेषेजवळ पडलं पाकिस्तानी रॉकेट. पाकिस्तानातील लाहोरमध्ये स्फोट झाल्याची माहिती. वॉल्टन एअरफील्ड परिसरात स्फोट. या स्फोटानंतर लाहोरमध्ये गोंधळाची स्थिती. लाहोरमध्ये नोटीस टू एअर मिशन जारी. सीमेवर पाकिस्तानकडून युद्धसामग्री आणि रणगाडेही तैनात. पाकिस्तानकडून ताबारेषा आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर जमवाजमव. पाकिस्तानातील मुरीदके फुटबॉल स्टेडियममध्ये दहशतवाद्यांचा जनाजा. ऑपरेशन सिंदूरमध्ये मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांची अंत्ययात्रा. पाकिस्तानी सैन्य, पोलीस अधिकारी दहशतवाद्यांच्या जनाजाला उपस्थित. ऑपरेशन सिंदूरमध्ये मारला गेलेल्या खालिद मुदस्सीर या लष्कराच्या कमांडरला pakistan सेनेकडून गार्ड ऑफ ऑनर. नमाजे जनाजामध्ये पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड सैफुल्लाचा मुलगा देखील उपस्थित. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानमधील दहशतवादाचा बालेकिल्ला नष्ट करण्यासाठी ब्रह्मोसचा वापर, इस्रायलकडून घेतलेल्या ड्रोनचाही वापर केल्याची माहिती. स्पाइस टू थाउजंड बॉम्बने जैश, लष्कर आणि हिजबुल्लाचे तळही उद्ध्वस्त. मुरिदकेमध्ये भारताचे चार मिनिटात दहा स्ट्राईक. मुरिदकेच्या पाकिस्तानी उपायुक्तांचा दावा. मुरिदकेमधील चार सरकारी इमारती उद्ध्वस्त केल्याचाही दावा. पाकिस्तानातील मुरिदकेमध्ये भारतानं केलेल्या मिसाईल हल्ल्यानंतर मोठं नुकसान. दहशतवाद्यांचे अनेक तळ, सरकारी कार्यालयं तसंच अनेक इमारती जमीनदोस्त झाल्याचं दृश्य समोर. भारताच्या हल्ल्यानंतर बहावलपूरमधील जैश ए मोहम्मदचं मुख्यालय उद्ध्वस्त. बेचिराख झालेल्या मुख्यालयाची एक्सक्लुझिव्ह दृश्य एबीपी माझाच्या हाती. पाकिस्तानातील ज्या भागात ऑपरेशन सिंदूर पार पडलं त्या भागातील सॅटेलाइट इमेजेस समोर. बागलपूरच्या जामिया मशीद परिसरातील हल्ल्याआधीची आणि हल्ल्यानंतरची दृश्य समोर. पाकिस्तानमध्ये झालेल्या नुकसानाचे फोटो समोर. मॅक्सार टेक्नॉलॉजीनं घेतलेल्या सॅटेलाइट फोटोतून जैश ए मोहम्मदच्या तळाचं झालेलं नुकसान आणि मुरिदके शहरातील नुकसानातून भारताचं यश उघड. ऑपरेशन सिंदूरनंतर संपूर्ण पाकिस्तानात प्रचंड घबराट. इस्लामाबाद, लाहोरमध्ये रात्रभर ब्लॅकआउट. रावळपिंडी, कराचीतही रात्रभर ब्लॅकआउट. सलग दुसऱ्या दिवशी तंगदार सेक्टरमध्ये पाकिस्तानकडून गोळीबार. पाकनं केलेल्या गोळीबारामुळे अनेक घरांचं नुकसान. पूंछमध्ये पाकिस्तानकडून झालेल्या गोळीबारात हरियाणाचे जवान दिनेश कुमार शहीद. मुख्यमंत्री नायब सिंग सैनींसह अनेकांकडून शोक व्यक्त. तुमचं योगदान देश कधीही विसरणार नाही, सैनींची एक्सपोस्ट. पाकिस्तानकडून भारताच्या पूंछमधल्या नागरी वस्त्यांवर हल्ले. पाकच्या गोळीबारात भारताचे पंधरा नागरिक ठार. लष्कराला प्रत्युत्तर देणं कठीण होत असल्यानं पाकचे गावांवर हल्ले.
सीमावर्ती भागात पाकनं केलेल्या गोळीबारात घरांचं मोठं नुकसान. सीमावर्ती भागात ऐंशी टक्के घरांना टाळं. पाकच्या गोळीबारानंतर भारतातील गावकऱ्यांचं स्थलांतर. जखमींना लुधियाना आणि अमृतसरच्या हॉस्पिटलमध्ये हलवलं. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर हानी झाल्याची पाकिस्तानची कबुली. सदतीस जण ठार झाल्याचा दावा. निरपराध नागरिकांचा जीव गेल्याचा पाकिस्तानचा कांगावा. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानच्या सीमेवर सतत गोळीबार. रात्रभर पाकिस्तानी तोफांचा एलओसीवर गोळीबार. भारताचंही पाकिस्तानला तोडीस तोड उत्तर. राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली सर्वपक्षीय बैठकीला सुरुवात. अमित शहा, किरण रिजिजू या बैठकीला सरकारचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहणार. सगळ्या पक्षांना बैठकीचं निमंत्रण पाठवलं गेलंय. आज बोलावण्यात आलेल्या सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीला महाविकास आघाडीचे नेतेही उपस्थित राहणार. महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे, संजय राऊत आणि अरविंद सावंत हजेरी लावणार. सर्वपक्षीय बैठकीत राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेही सहभागी होणार. बैठकीत पंतप्रधान मोदींनीही सहभागी व्हावं, काँग्रेसची मागणी. पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्यानंतर भारतीय सैन्याची ताकद जगाला दिसली. संजय राऊतांकडून भारतीय सैन्याचं अभिनंदन. नापाक पाकिस्तानकडून सीमाभागात गोळीबार, राऊतांचं वक्तव्य. पहलगामच्या हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानला चोख उत्तर दिलं. हल्ल्यामध्ये पाकिस्तानच्या कोणत्याही सर्वसामान्य नागरिकाला झळही पोहोचली नाही. खासदार अमोल काळेंची ऑपरेशन सिंदूरवर प्रतिक्रिया. मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरात विशेष पूजा आणि आरतीचं आयोजन. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर सिद्धिविनायक मंदिरात विशेष आरती. ऑपरेशन सिंदूर राबवणाऱ्या शूर भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ नागपूरमध्ये मशाल रॅली. हातात मशाल, तिरंगा आणि भारत माता की जय अशा घोषणा देत गंजीपेठ, भारत माता चौक, रजवाडा पॅलेस परिसरातून ही रॅली काढण्यात आली. शिंदेंच्या शिवसेनेतील कामगार सेनेकडून पंतप्रधान मोदी आणि भारतीय सैन्याचं अभिनंदन. दादर रेल्वे स्थानकाबाहेर ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या राबवल्याबद्दल अभिनंदनाची पोस्टर्स. ऑपरेशन सिंदूरची माहिती दोन महिला अधिकाऱ्यांनी दिली, त्यामुळे देशाची छाती अभिमानानं फुलून आली. अभिनेता अनुपम खेर यांची प्रतिक्रिया. लष्कराच्या कारवाईचं खेर यांच्याकडून कौतुक. pakistan विरोधात होणाऱ्या संभाव्य लढ्यात आम्हालाही लढू द्या, पुन्हा हवाई दलामध्ये रुजू होऊ इच्छितो. निवृत्त हवाई योद्धा संदेश सिंगलकर यांचं हवाई दल प्रमुखांना पत्र. अमृतसरच्या सुवर्ण मंदिर परिसरात काल दोनदा ब्लॅकआउट, रात्री साडेदहा आणि रात्री दीड वाजता ब्लॅकआउट, त्यानंतरची दृश्य समोर आली आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनातून ऑपरेशन सिंदूरचं कौतुक. भारतानं पाकिस्तानला घरात घुसून मारल्याचं म्हणत सैन्याचं कौतुक. नोबेल शांतता पुरस्कार विजेती मलाला युसुफझाईकडून भारत पाकिस्तानला शांतता राखण्याचं आवाहन. हिंसाचार आणि दहशतवाद हे आपले शत्रू असल्याचं वक्तव्य.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.